नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं sapnas home schooling या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता सहावी मराठीचा 12वा धडा मला मोठं व्हायचं आहे या धड्याचा स्वाध्याय इथे सोडवतोय. जर तुम्ही नवीन असाल चॅनलला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर आणि मी पुणे जिल्ह्यातील तळेगाव दाभाडे इथून तुमच्यासाठी व्हिडिओ तयार करते. सो पहिला प्रश्न, 2-3 वाक्यात प्रश्नांची उत्तरं लिहा. मुलाला आंघोळीला न जाता काय करायचे आहे? उत्तरे, मुलाला आंघोळीला न जाता शोध लावायचे आहेत. मुलाला शास्त्रज्ञ बनायचे आहे. वैज्ञानिक शोध लावण्यासाठी मुलाने कोणती तयारी केली? उत्तर, घरात स्वतःची लॅब बनवली, मायक्रोस्कोप, टेस्ट ट्यूब्स, काचेची पात्र, अनेक पुस्तके आणून ठेवली, टिपणं काढण्यासाठी कागदांचे ताव आणलेत, शाईच्या बाटल्याही तयार ठेवल्यात इत्यादी तयारी मुलांनी वैज्ञानिक शोध लावण्यासाठी केली आहे. शास्त्रज्ञ झाल्यावर ताई व आई काय करतील असे मुलाला वाटते? उत्तर, शास्त्रज्ञ झाल्यावर ताई आणि आई आपल्या समारंभात बक्षीस समारंभात मिरवतील, त्यांना माझा अभिमान वाटेल असे मुलाला वाटते. आई मुलाला कोणता शोध लावायला सांगते? उत्तर, आई मुलाला कपड्यांच्या बोळ्यातून निळी पॅन्ट शोधायला सांगते. हा शोध आई मुलाला लावायला सांगते. प्रश्न दुसरा, मनाने उत्तर लिहायचे तुम्हाला. अ, कोणत्या गोष्टीसाठी आई तुमच्या सारखी मागे लागते? तर उत्तरे, सकाळी लवकर उठण्याची सवय मला व्हावी म्हणून ती एकसारखी सकाळी लवकर उठ म्हणून मागे लागते. मी जेव्हा TV बघायला मिळतो तेव्हा ती अभ्यास कर म्हणून माझ्या मागे लागते. आ, तुम्हाला अंतराळात सोडले तर तुम्ही काय पाहाल ते लिहा. तर उत्तर, मला अंतराळात सोडले तर मी सर्वप्रथम अंतराळातून आपली पृथ्वी कशी दिसते हे पाहीन, तसेच अवकाशातील ग्रह तारे जवळून पाहीन. ई, तुम्हाला कोणते शोध लावावे असे वाटते? तर उत्तर, आई जेवण करत असताना घरातील सिलेंडर अचानक संपतो आणि शेगडी बंद होते. मला ज्याप्रमाणे गाडीत किती हवा आहे दाखवणारी मशीन असते त्याप्रमाणे सिलेंडरमध्ये किती गॅस शिल्लक राहिला आहे हे दाखवणाऱ्या मशीनचा शोध लावावा वाटतो. त्यामुळे सिलेंडर कधी संपणार आहे हे आधीच लक्षात येऊन दुसऱ्या सिलेंडरची सोय करणे शक्य होईल. प्रश्न तिसरा आहे, अ, वाक्प्रचारांचे अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. तर इथे वाक्प्रचार दिलेले आहेत. तर आकाशाला गवसणी घालणे अर्थ अतिशय उंच ध्येय साध्य करणे किंवा मोठ्या अपेक्षा बाळगणे. वाक्यात उपयोग, रोहनने व्यवसायात आकाशाला गवसणी घालण्याचा निर्धार केला आणि कष्टाच्या जोरावर तो यशस्वी झाला. निश्चय दांडगा असणे अर्थ दृढ निर्धार असणे किंवा कुठल्याही परिस्थितीत हार न मानणे. वाक्यात उपयोग, त्याचा निश्चय दांडगा असल्यामुळे त्याने परीक्षेत अव्वल स्थान मिळवलं. खडकातून पाणी काढणे अर्थ कठीण परिस्थितीतून मार्ग काढणे किंवा अशक्यप्राय काम शक्य करणे. वाक्यात उपयोग, त्या खडतर परिस्थितीतून खडकातून पाणी काढण्यासाठी सारखी मेहनत घेऊन रामला यश मिळाले. ही मनस्ताप सहन करणे अर्थ मानसिक त्रास किंवा दुःख सहन करणे. वाक्यात उपयोग, शेतीत झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागला.
पुढचा प्रश्न आहे, पाठात आलेले शब्द खाली दिलेले आहेत, त्याची माहिती मिळवा व लिहा. गुरुत्वाकर्षण, कोणती वस्तू पृथ्वीकडे आकर्षित होते. टेस्ट ट्यूब्स, काचेच्या परीक्षणाळ्या. लॅब, प्रयोगशाळा, ज्या ठिकाणी विविध प्रयोग करून शोध लावले जातात. विद्युत शक्ती, विजेची शक्ती. अणू, पदार्थाचा सूक्ष्मकण. परमाणू, अणूचा एक सूक्ष्मकण. अनेक परमाणू मिळून एक अणू तयार होतो. प्रयोग करण्यासाठी प्रयोगशाळेमध्ये विविध साहित्य असते, त्याची यादी करायची आहे. सो प्रयोगशाळेतील साहित्य: स्पिरिटचा दिवा, चंचुपात्र, थर्मामीटर, विविध प्रकारची रसायने, सूक्ष्मदर्शिका, लिटमस पेपर, परीक्षणाळ्या, वजन काटा, चुंबक, चिमटा, जाळी. ही तुम्ही आत्तापर्यंत पाठांचे विविध नमुने अभ्यासले आहेत, त्यापैकी खाली काही नमुने दिले आहेत, त्यामध्ये जास्तीत जास्त व कमीत कमी किती पात्रे बोलत असतात ते खालील तक्त्यात लिहा. नाट्यछटा 1, संवाद 2, नाट्यप्रवेश अनेक, आत्मवृत्त 1 आणि कथा अनेक. या नाट्यछटेत किती पात्रांचा उल्लेख आहे, ती पात्रे काय बोलली आहेत ते लिहा. तर या नाट्यछटेत मुलगा, आई, ताई व आजी अशा 4 पात्रांचा उल्लेख आहे. पुढील पात्रांचे बोलणे. मुलगा. नाट्यछटेत सर्व वाक्य मुलगाच बोलतोय. आई, नळाचे पाणी जाईल, आंघोळ करून घे, खडकातून पाणी नंतर काढ, तुला या बाटलीचं शाईने आंघोळ करावी लागेल, तुझी निळी पॅन्ट शोध, कपड्यांच्या बोळ्यातून मी निळी पॅन्ट शोधली, हाच मोठा शोध लावला मी. ताई, तुला वर फेकलं तर तू देखील खालीच पडशील धाडकन. आजी काही बोलली नाही. आपण समजून घेऊया. आपण समजून घेऊयामध्ये खालील शब्द वाचायला सांगितलेत. मी, ही, जी, पी, बी, ती, तू, धू, जू, उ, पू हे एकाक्षरी शब्द आहेत. एकाक्षरी शब्दातील ई कार आणि उकार दीर्घ उच्चारला जातो म्हणून दीर्घ लिहितात. नी हा एक शब्द असा आहे की जो एकाक्षरी असूनही ऱ्हस्व लिहितात. खालील वाक्यातील वाक्य वाचायची आहेत. अधोरेखित शब्दांचं निरीक्षण करायचं आहे. अधोरेखित म्हणजे त्याच्याखाली अंडरलाईन आहे. त्याची टोपी उडाली, नूरच्या विटी दांडू खेळू लागली, आईने पिशवी ठेवली, ताईला पेरू आवडतो, संजू आनंदाने नाचू बोलू आणि गाऊ लागतो. त्याची टोपी उडाली, विटी दांडू खेळू लागली, पिशवी ठेवली, पेरू, संजू, नाचू बोलू गाऊ या शब्दातील इकार व उकार दीर्घ आहेत. मराठी भाषेत शब्दांच्या शेवटी येणारे इकार उकार दीर्घ असतात आणि व परंतु हे मराठीतील दोन शब्द असे आहेत की ज्यांचा इकार उकार ऱ्हस्व लिहितात, जसा नीचा आणि तूचा. शब्दांच्या शेवटी इकार आणि उकार येतील असे 10 शब्द. ओके. इकार शाई, आई, खारी, माई, वही आणि उकार भाऊ, माऊ, वाजू, भेटू, खेळू. तर खालील वाक्यातील मोकळ्या जागी कंसातील दिलेल्या सार्वनामिक विशेषणापैकी योग्य विशेषण घालायचं आहे. तर बाबांनी विचारले, इतका वेळ कुठे होतास? तिचा, जेवढा, तुमचा आणि जसा. हे झाले सार्वनामिक विशेषणे.
आता खालील नामांना दोन दोन विशेषण लिहायची आहेत. हिमालय जसं उंच आणि बर्फाच्छादित तसं. तर इथे भाजी ताजी चविष्ट, घर सुंदर टुमदार, विद्यार्थी हुशार प्रामाणिक, बाहुली सुंदर गोंडस, लोक अनेक आणि प्रामाणिक. सो धन्यवाद विद्यार्थ्यांनो, इथे हा व्हिडिओ संपला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.